shreeswamisamarth. मंडळी, आपण रोज आपल्या देवांना अंघोळ घालत असतो, आपण दररोज देवपूजाही करत असतो, पण देवपूजा करताना आपण काही नियम पाळावे लागतात. ते नियम आपण पाळत नाही. ते नियम कोणते आहेत? ते अगदी छोटे छोटे नियम आहेत, ते आपण पाळले पाहिजेत, तरच आपल्याला देवपूजेचं पूर्ण फळ मिळतं. पण खरं सांगायचं झालं तर बघा, आपण जी देवपूजा करतो आपल्याला या पूजेचं संपूर्ण फळ पाहिजे असेल तर आपल्याला या काही नियमांचं पालन केलंच पाहिजे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण दररोज देवपूजा करताना सर्वात अगोदर आपल्याला दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. आपण काय करतो, आपली देवपूजा ही संपूर्ण करून घेतो आणि त्यानंतर आपण दिवा, अगरबत्ती, धूप हे लावत असतो. पण आपल्याला असं न करता देवपूजा करायला सुरुवात करण्याच्या अगोदर आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे. तुम्ही दिवा शेवटी लावताना तोच दिवा तुम्हाला हा सुरुवातीला लावायचा आहे. म्हणजे आपण कोणतीही देवपूजा ही अग्नीच्या साक्षीनं करायची आहे. आपण देवपूजेला बसताना आसन घेऊन बसायचं आहे. तुम्ही बसायला एक आसन घ्या. तुम्हाला दररोज देवपूजा करण्यासाठी बसायला एक वेगळं आसन तयार करा आणि या आसनावर बसून तुम्ही देवपूजा करायची आहे. देवपूजा करताना कधीही जमिनीवर बसून देवपूजा करू नये. प्रत्येक गोष्टीमागं शास्त्रीय तसंच धार्मिक कारण आहे, त्यामुळे हे देखील तेवढंच महत्त्वाच्या गोष्टी आहेत. देवपूजा केल्यानंतर जे देवांना घातलेलं आंघोळीचं पाणी असतं किंवा देवांना आंघोळ कशी घालायची ते बघा. आपण काय करतो, एक भांडं घेतो, एक मोठं कटोरी किंवा एक ताम्हण घेतो, त्याच्यामध्ये पाणी भरतो आणि सगळे देव त्याच्यामध्ये बुडवून त्यांना आंघोळ घालत असतो. पण बरेच जण या पद्धतीनं देवांची आंघोळ आटोपतात, तर आपल्याला असं करायचं नाही आहे. तुम्ही काय करता, एक कटोरी किंवा एक भांडं घेता, त्यात सर्व देव ठेवता आणि सर्व देवांवर तुम्ही तांब्यानं पाणी ओतत असता. तर आपल्याला देवांना अशी आंघोळसुद्धा चुकूनही घालायची नाही, यामुळे आपल्याला शंभर टक्के दोष लागत असतात. देवांना आंघोळ घालण्यासाठी तुम्ही काय करायचं आहे, सर्व देव तुम्ही एका ताम्हणात किंवा एका ताटलीत काढून घ्या. त्यानंतर एक तांब्याचा तांब्या भरून तुम्ही पाणी घ्या आणि ज्या भांड्यात तुम्हाला देवांना आंघोळ घालायची आहे ते घंगाळ किंवा कटोरी कुठलंही भांडं असू द्या, ते पा भांडं घ्या. यानंतर आपल्याला आपल्या डाव्या हातामध्ये एक देवाची मूर्ती घ्यायची आहे आणि उजव्या हातामध्ये पाण्यानं भरलेला तांब्या घ्यायचा आहे आणि हा उजव्या हातानं या आपल्या डाव्या हातातल्या मूर्तीवर पाणी घालायचं आहे. सुरुवातीला तुम्ही ही मूर्ती सर्वात अगोदर तुमच्या घरात गणपती बाप्पा असतील तर तुम्ही सर्वात अगोदर गणपती बाप्पांना आंघोळ घालून घ्या. मूर्तीवर पाणी घालून मूर्ती धुतल्यानंतर ती मूर्ती एखाद्या स्वच्छ कपड्यावर ठेवा. मग दुसरी मूर्ती घ्या, ती हातात धरा आणि उजव्या हातानं पाणी घाला.
अशी एक एक मूर्ती करून तुम्ही पाण्यानं देवांना अंघोळ घालू शकता. यानंतर बघा, आपण जे देवांना अंघोळ घातलेलं पाणी आहे हे पाणी अजूनही बऱ्याच ठिकाणी तुळशीला घातलं जातं. तर आपल्याला चुकूनही ही चूक करायची नाहीये. तुळशी मातेचं एक स्वतंत्र पावित्र्य आहे, ती एक स्वतंत्र देवी आहे. माता लक्ष्मीचं दुसरं रूप तुळशी मातेला म्हटलं जातं. त्यामुळं तुम्ही देवपूजा केलेलं पाणी हे तुळशीला कधीच घालू नका. त्यामुळं देखील आपल्याला दोष लागतात. आपल्याकडं देवांना अंघोळ घातलेलं जे पाणी असतं ते तुमच्या घराच्या आसपास असलेल्या मोठ्या झाडाला किंवा झाडांच्या कुंड्यांना घाला. तुळस सोडून इतर कोणत्याही फळ झाडं, फुलझाडं त्यांना तुम्ही ते पाणी देऊ शकता. याच्यानं काय होईल, तुम्ही देवपूजा केलेलं पाण्याचं पावित्र्य पण जपलं जाईल. ते इतरत्र फेकून दिलं तर त्यावर आपला पाय पडू शकतो, ते टाळायचं आहे. तुळशीचंही पावित्र्य आपल्याला राखायचं आहे आणि हे पाणी आपल्याला कुठल्याही मोठ्या झाडाला किंवा आपल्या फळझाडं, फुलझाडं जी आहेत त्यांना हे पाणी ओतायचं आहे. ह्या गोष्टी करा, देवपूजेचं फळ तुम्हाला नक्की मिळेल.